मी समाजसेवक काकासाहेब बाबाराव राठोड, धाराशिव, महाराष्ट्र राज्य. मी PWD बांधकाम विभाग मंडळ धाराशिव या ठिकाणी अर्ज दाखल केलेला होता. या अर्जामध्ये धनराज नायकवाडी, शेषराव चव्हाण आणि त्यांचे जे काही अधिकारी आहेत त्यांची मी पूर्ण माहिती मागून घेतलेली होती. यामध्ये गलीतील गुंडाला लावून धमकी देण्यासाठी धनराज नायकवाडी, शेषराव चव्हाण यांनी मला धमकी देण्यासाठी सतत तंग करत आहेत, धमकी देत आहेत आणि जीवे मारण्याची सुद्धा धमकी हे लोक देत आहेत. तर मी अर्ज माघारी घे असा म्हणून मला सतत माझ्या पाठीशी धमकी देण्याचा प्रयत्न सतत करत आहेत. तर यामुळे मी असं म्हणतोय की मी अशा धमकीला मी भी घालणार नाही, मी धमकीला भेणार नाही. आज माझ्या 30 वर्षात बरेच धमक्या आल्या आणि बरेच धमक्या गेलेल्या आहेत. मी धमक्या कित्येक आल्या, कित्येक गेल्या. मी समाजसेवा करतोय आणि आमरण उपोषण बरेच केलेले आहेत. मी माझ्या जनतेसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी मी आमरण उपोषण करून मरण्यासाठी मी तयार राहतोय. तर मी मरणात जी मरतोय त्या माणसाला धमकी देणं ही फार लाजिरवाणी गोष्टी आहेत. तर ह्याच्यामध्ये असं दिसून येतंय की ह्याच्यात धनराज नायकवाडी यांच्याकडे काळा पैसा म्हणजे ब्लॅक केलेला पैसा आणि शासनाला फसवून गोळा केलेला पैसा धनराज नायकवाडीकडे आहे आणि ह्याच्यामुळं असल्यामुळं ती मला धमकी देण्यासाठी सतत लावत आहे. तर मी ही कारवाई माघारी घेणार नाही आणि अजून पुढं मी सतत कारवाई करणार आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला आणि SP साहेबांना सुद्धा निवेदन देतोय आणि देणार आहे. कलेक्टर साहेबांना सुद्धा दिलेलं आहे. त्यामध्ये सांगितलेलं आहे की मला जर कोणी धमकी दिली तर हे जे जबाबदार हे लोक राहतील असं म्हणून मी सांगितलेलं आहे. आणि मी अशा धमक्याला भेणार नाही आणि धमकी देणाऱ्यांना सुद्धा देऊ नये ही एवढं मला बोलायचं आहे. आणि ह्या अधिकाऱ्यांवर कडक शासन आणि कारवाई करावी अशी ही माझी म्हणणं आहे. आणि मी अर्ज दिलेला होता स्मरणपत्र, 7 दिवसामध्ये कारवाई धनराज नायकवाडी आणि शशीराव चव्हाण यांच्यावर करा असं म्हणून दिलेलं आहे. तर वरिष्ठ अधिकारी ही कारवाई करत नाही, याच्यावर हे धमकी देण्यासाठी लावत आहे, तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे ही माझं एवढं म्हणणं आहे.